जायकवाडी धरणाच्या समन्यायी पाणी वाटपाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या पाच स्पेशल लीव्ह पिटिशन आणि अन्य याचिका दोन एप्रिलच्या सुनावणीत रद्द झाल्या आहेत. marathwada जलसमृद्धी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष जलतज्ञ डॉक्टर शंकरराव नागरे यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेतली. मराठवाड्यात प्रतिष्ठानाच्या माध्यमातून जनजागृती करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आहे. काय नेमकं निकालात म्हणलेलं आहे आणि त्यात आपल्याला काय फायदा होणार आहे?
सन्माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकाला अगोदर आपण तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला जो मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्यावर आपण प्रकाश टाकू. त्यासाठी त्यामध्ये क्लिअर म्हटलेलं आहे की समन्यायी पद्धतीने पाणी वाटप होईल आणि यासाठी दोन हजार पाचचा शासनाने जो कायदा केलेला आहे, जो M W R R A मार्फत त्याचं पालन होते, त्याप्रमाणे त्याची वाटणी होईल. परंतु नाशिक आणि नगरमधल्या मंडळींना हे रुचलं नाही आणि त्यांना जास्तीत जास्त पाणी वापराची हाव असल्यामुळे ते सुप्रीम कोर्टात जाऊन याच्या विरुद्ध निकाल अपेक्षित करत होते. सुप्रीम कोर्टामध्ये अगदी योग्य रीतीने अनालिसिस होऊन त्यांनी त्यामध्ये क्लिअर सूचना दिलेल्या आहेत की आपल्या दोन हजार पाचच्या समन्यायी कायद्यामध्ये लिहिल्याप्रमाणे कायदा क्रमांक अकरा सी आणि बारा सिक्स सी या दोन्हीमध्ये ज्या प्रोव्हिजन दिलेल्या आहेत त्या पुरेपूर आहेत आणि त्याच्यामार्फत आपल्याला समन्यायी पद्धतीने पाणी वाटप करता येते. त्यामुळे त्या कायद्याचं पालन होऊन त्यांनी त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं आणि काही शंका जर असेल तर त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये पुन्हा अप्रोच व्हावं आणि त्यांच्या शंकेचं निरसन करून घ्यावं. वास्तविक हा कायदा आहे तो योग्य आहे आणि त्याप्रमाणे पाण्याचं वाटप होणं आवश्यक आहे.
आता पाणी सुटेल का? म्हणजे कधी, म्हणजे ह्या निर्णयामुळे आता कधीपासून आपल्याला पाणी मिळणं अपेक्षित आहे?
आता याचा जेव्हा आपलं पुढचं वर्ष पावसाळ्याचं येईल आणि धरणामध्ये नाशिक भागामध्ये आणि जायकवाडी धरणामध्ये पाण्याची तुलनात्मक स्थिती बघून एक पंधरा ऑक्टोबरला त्यांचे सर्व हिशोब तयार होऊन एकतीस ऑक्टोबरपर्यंत पुढच्या आलेलं नवीन पाणी त्याचं वाटप या समन्यायी पद्धतीनं व्हायला काही अडचण यायला नको अशी आपली अपेक्षा आहे. माझे नाव डॉक्टर शंकरराव नागरे, रिटायर्ड कार्यकारी संचालक आणि तज्ज्ञ सदस्य, marathwada वैधानिक विकास मंडळ.